आई जगदंबेचा उदो उदो, अंबाबाईचा उदो उदो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री सद्गुरू स्वामी समर्थ. सर्व भक्तांचे स्वामी परिवारात स्वागत आहे. आजच्या स्वामी संदेशामध्ये आपण नवरात्रीमध्ये काही गोष्टी चुकूनही करायच्या नाही. म्हणजे तुम्ही घट बसवत असाल किंवा नसाल, अखंड दिवा लावत असाल किंवा नसाल, पण या काही गोष्टी नवरात्रीत कोणीही करू नये. आता तुमच्या घरी घट बसत नसेल पण तुमची सासू वगैरे गावी घट बसवत असेलच. या नियमांचे पालन केल्याने आपल्या गोकुळासारखं भरलेल्या घरामध्ये, आपल्या संसारामध्ये कधीही अडचणी, विघ्न, संकटे येत नाहीत. आपण कोणते नियम पाळावे व कोणत्या चुका कटाक्षाने टाळाव्या, कारण बऱ्याचदा आपल्याला काही गोष्टी माहीत असतात आपल्या थोरा मोठ्यांकडून, पण काही गोष्टी अशा असतात ज्याच्या आपल्याकडून चुका होतात. आपण सेवा करतो, उपासना करतो, नऊ दिवसामध्ये व्रतवैकल्य करतो आणि काही चुका झाल्या तर मग आपल्याला या पूर्ण सेवेचं फळ अजिबात मिळत नाही. याविषयीच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे. नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये काही नियमांचे व संयमाचे पालन करणे अतिशय महत्त्वाचे आहे. जो कोणी नवरात्रीमध्ये शुद्ध भक्तिभावाने आई जगदंबेची, देवी दुर्गेची सेवा करेल त्याच्या आयुष्यात सुख, समृद्धी, धनसंपत्ती, संतती प्राप्त होते. त्याच्या घराची वंशवेल वाढीस राहते. या नियमांचे पालन केले तर तुम्ही केलेल्या व्रताचे व सेवेचे तुम्हाला फळ मिळेल व तुमचे व्रत पूर्ण होईल. तर ही सगळी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पाहत असताना कमेंट्समध्ये माझी स्वामी आई व आपापल्या कुलदेवीचे नाव लिहा आणि जर कुलदेवीचे नाव माहीत नसेल तर श्री कुलदेवताय नमः असे लिहा. आता भक्त हो, नवरात्रीचा सण हा पावित्र्याचे प्रतीक आहे. नवरात्रीमध्ये स्वच्छतेला अतिशय महत्त्व आहे. नवरात्रीमध्ये प्रत्येकाच्या घरात घट बसवलेला असतो, मग तो तुमच्या गावी असेल, जरी तुम्ही शहरात राहत असाल तरी देखील अखंड दिवा लावला जातो. प्रत्येक घरात देवी विराजमान असते. आपण या नऊ दिवसात देवीच्या काही ना काही फुलं ना फुलाची पाकळी सेवा करत असतो. देवीच्या मंत्राचे संपुट असेल किंवा देवी स्तोत्र, दुर्गा सप्तशतीचे पाठ असतील किंवा मग नवचंडी असेल, अशा देवीच्या वेगवेगळ्या सेवा करत असतो. त्याचबरोबर घटाला माळपाणी असेल किंवा देवीला नैवेद्य, अशा काही ना काही सेवा या नऊ दिवसात आपण करत असतो. त्यामुळे नवरात्रीच्या या नऊ दिवसात पाळला जाणारा पहिला नियम, पती पत्नीने ब्रह्मचर्याचे कडक पालन करणे. जरी तुम्ही नवीन लग्न झालेले असाल तरी देखील बऱ्याच नवीन जोडप्यांना हा नियम माहीत नसतो, तर तो त्यांना त्यांच्या पूर्वजांनी, मोठ्यांनी सांगावा आणि या नियमांचं कडक पालन झालंच पाहिजे. या नऊ दिवसात काळ्या रंगाचे कपडे घालू नयेत. आई जगदंबेला काळा रंग वर्ज्य आहे, त्यामुळे या नऊ दिवसात चुकूनही काळा रंग घालू नका.
त्याचबरोबर तिसरा नियम म्हणजे या नऊ दिवसात देवी आपल्या घरात विराजमान असते. देवी पलंगावर बसलेली असते, झोपलेली असते. आजही पूर्वीची जी गावाकडील मंडळी आहे ती पलंगावर वगैरे म्हणजे ज्याला कॉटसुद्धा म्हणतात तर त्यावरती बसत नाहीत. तर पलंग जो आहे तो स्वच्छ धुवून उभा के केला जातो. त्याचबरोबर जर आपल्याकडे बेड असेल तर त्यावरील गादी जी आहे ती गुंडाळून ठेवतात. हे जर शक्य असेल तर तुम्ही करू शकता. हल्ली शहरात आपण छोट्या रूम्समध्ये राहतो आणि हे सगळं करणं आपल्याला शक्य नाही आहे. त्यामुळे गादी किंवा पलंगावर नऊ दिवस तुम्ही अजिबात बसू नका. जर लहान मुले बसले तर मग त्यांना देवी माफ करते, असं एवढं काही नाही आहे. आता त्यानंतरचा चौथा नियम, ज्या महिलांनी स्वतः हाताने घट बसवला आहे म्हणजेच आपल्या घरातील करती महिला, मग त्या तुम्ही असाल, तुमची सासू असेल, आई असेल, अशा महिलांनी चुकूनही गादीवर बसू नये आणि त्यांनी गादीवर किंवा अंथरुणावर सुद्धा झोपू नये. झोपताना उशी घेऊ नये. उशीऐवजी चादर, सतरंजीची घडी आणि झोपण्यासाठी चटई किंवा मग तुम्ही सतरंजी घेऊ शकता. त्याचबरोबर पाचवा नियम म्हणजे ज्या घरात घट बसवला आहे किंवा अखंड दिवा लावला आहे त्यांनी घराला कुलूप लावून म्हणजेच दार बंद करून कुठेही गावाला जाऊ नये. कारण आपल्या घरी घटी देवी बसलेली असते आणि जर अचानक काही कारणास्तव जाण्याची गरज पडली तर घटाला माळपाणी नैवेद्य हे तुम्ही तुमच्या शेजारी कोणी असेल तर शेजाऱ्यांना सांगू शकता. त्याचबरोबर दिव्याला तेल घालणे, दिव्याची काजळी काढणे या गोष्टीसुद्धा शेजाऱ्यांना सांगाव्या. पण शक्यतो एक दिवसापेक्षा जास्त तुम्ही घर बंद करून गावी जाणे टाळावे. यानंतरचा सहावा नियम, या नऊ दिवसामध्ये आपल्या घरामध्ये भांडण तंटा होणार नाही किंवा मग कोणी कोणास अपशब्द बोलणार नाही याची काळजी घ्या. किंवा इतरांशी कटकट करणे, भांडणे, खोटे बोलणे, वेड्यावाकड्या शिव्या शाप देणे या गोष्टी चुकूनही करायच्या नाहीत. कारण एकीकडे तुम्ही देवीची सेवा करता, उपवास करता, उपासना करता, दुसरीकडे नको ती वाईट कृत्य करता. त्यामुळे आपण केलेल्या सेवेचे फळ मिळणार नाही. कारण देवीला स्वच्छतेबरोबरच शांतता अतिशय प्रिय आहे. आणि जरी कोणी होऊन भांडण काढले आणि आपोआप आपल्याशी भांडण्यास येत असेल किंवा वाईट बोलत असेल तर आपण ऐकायला येत नाही असे करावे. कारण देवी घरात आहे आणि जर आपण मंगलमय वातावरण ठेवले तर देवीची अखंड कृपा आपल्या संसारावर, घरावर राहते. सातवा नियम म्हणजे जर कोणी पुरुष मंडळी धूम्रपान, मद्यपान म्हणजे ड्रिंक वगैरे करत असेल किंवा काही वाईट व्यसन असेल आणि जर ते देवीचा नऊ दिवसांचा, पाच दिवसांचा किंवा अगदी दीड दिवसांचा उपवास करत असतील तर त्यांनी हे जे काही व्यसन आहेत ते नऊ दिवसांपर्यंत बंद ठेवावे. म्हणजे या नऊ दिवसामध्ये चुकूनही ड्रिंक वगैरे करू नये आणि हा नियम कटाक्षाने पाळला तर देवीच्या कृपेने नक्कीच तुमचं हे व्यसनसुद्धा बंद होऊ शकतं. कारण देवी ही आपली आदिमाया आदिशक्ती आहे, ती ओल्या झाडाला आग लावणारी देवी आहे. त्यामुळे आपण जर नऊ दिवसामध्ये काही नियमांचं कडक पालन केलं तर आपल्या आयुष्यामध्ये नक्कीच देवीच्या कृपेने सुख समृद्धी येईल. यानंतरचा नियम, नऊ दिवसात आपल्या दारात एखादी गरजू व्यक्ती किंवा मग अनोळखी व्यक्ती किंवा एखादी कुमारिका, एखादी सवाष्ण स्त्री आली तर त्यांना यथाशक्ती तुम्ही जे काही तुम्हाला देता येईल ते द्या. त्याचबरोबर फराळाचे पदार्थ किंवा एखादं फळ द्या आणि जी काही सवाष्ण महिला कुमारिका आलेली आहे त्यांना हळदी कुंकू लावा, हातावर थोडीशी साखर द्या. त्याचबरोबर काही भागांमध्ये ज्या महिलांच्या हातावरती देवीचं ताट म्हणजे ज्याला परडी म्हणतात तर असते, अशा महिला दारोदारी तेल घेण्यास जात असतात, देवीची वारी करतात. तर मग अशा महिलांना आवर्जून फराळाचे पदार्थ द्या, दिव्याला तेल द्या. त्याचबरोबर त्यांची हळदी कुंकू लावून त्यांची तुम्ही ओटी भरली तर साक्षात देवीचा कृपा आशीर्वाद प्राप्त होईल. त्याचबरोबर जे काही मुके जनावरे असतात म्हणजेच गाय, श्वान, कुत्रा, मांजर जर असे आले तर मग त्यांनासुद्धा तुम्ही एखादा घास अन्नाचा देऊ शकता किंवा काहीतरी त्यांना खाण्यास नक्कीच द्या. पुढचा नियम आहे, नवरात्रीच्या नऊ दिवसात घरात घट बसवलेला असतो, म्हणजेच आई भगवती प्रत्येक घटी विराजमान असते. आणि आता बऱ्याच घरात महिला किंवा वयात आलेल्या ज्या कुमारिका आहेत, ज्यांना मासिक धर्म आलेला आहे म्हणजे मासिक पाळी येते, तर अशा महिला मुलींनी वेगळं बसावं. आणि जर कर्त्या स्त्रीला मासिक पाळी आली असेल आणि घरात जर कोणी माळपाणी करायला नसेल तर अशा घरातील पुरुषांनी माळपाणी देवीचा नैवेद्य केला तरीसुद्धा चालतं. आणि बऱ्याचदा काय होतं, मुलींना वेगळं बसायला थोडंसं एक लाज वाटते किंवा थोडंसं वेगळं वाटतं, तर अशा महिलांनी आपल्या घरामध्ये जास्त चर्चा न करता आपल्या मुलीला समजावून सांगणं आणि फक्त दोघींमध्ये हे सिक्रेट ठेवून तिला चार ते पाच दिवस देवीच्या घटाकडे जाऊ देऊ नका, देवीच्या घटावर सावलीसुद्धा पडू देऊ नका. आणि आपण महिला तर या गोष्टी समजदार आहोतच, म्हणजे आपण हे पाच दिवस कटाक्षाने पाळू शकतो. पण तुमच्या घरामध्ये जर स्वयंपाक वगैरे करण्यास दुसरं कोणी नसेल आणि जर तुम्ही तुमचा विटाळ पाच दिवस कालवत असाल घरात तर कृपया असं करू नका, कारण देवीचा कोप खूप मोठा असतो. त्यामुळे शेजाऱ्यांकडून जरी तुम्ही करून घेतलं स्वयंपाक वगैरे तरीसुद्धा चालतं, पण शक्यतो महिलांनी मासिक पाळी आल्यानंतर पाच दिवस तुम्हाला विटाळ घरात कालवायचा नाही आहे, तर वेगळं बसायचं आहे. हा जो नियम आहे तो पूर्वीपासूनच्या आपल्या सगळ्या महिला आजही गावाकडे पाळला जातो, पण आपल्याला आता नेहमी हे शक्य नाही आहे, तर तुम्ही नऊ दिवसांमध्ये कटाक्षाने या नियमांचं पालन करावं. कारण या नऊ दिवसांमध्ये देवी घटी बसलेली असते, देवीचा आपल्या घरामध्ये सर्वत्र वास असतो, त्यामुळे हा नियम तुम्हाला कटाक्षाने पाळायचा आहे. या पुढचा नियम, या नऊ दिवसात महिलांनी केस कापू नये, तसेच पुरुषांनी दाढी केस कापू नये आणि त्याचबरोबर नखे काढू नये. तर या गोष्टी घटस्थापनेच्या आधीसुद्धा तुम्ही एक दोन दिवस करू शकता किंवा दसरा झाला त्यानंतरसुद्धा तुम्ही हे करू शकता. फक्त नवरात्रीचे नऊ दिवस या गोष्टी तुम्हाला पाळायच्या आहेत. आता त्याचनंतर दे नवरात्रीमध्ये देवीची कृपा होण्यासाठी बऱ्याच स्त्री पुरुषांचा नऊ दिवसांचा किंवा मग पाच दिवसांचा, अडीच दिवसांचा उपवास असतो. हा उपवास करताना त्यांनी चुकूनही लिंबू कापू नये. लिंबू कापायचे झाले तर मग तुमच्या घरामध्ये इतर जे व्यक्ती आहेत ज्यांना उपवास नाही आहे अशांकडून तुम्ही लिंबू कापून घ्या. फक्त उपवास करत्यांनी हा लिंबू कापायचं नाही आहे. आता या पुढचा नियम सांगायचा झाला तर या नऊ दिवसात चामड्याच्या वस्तू वापरू नये, जसे की चप्पल असेल, पर्स किंवा मग पुरुषांचे जे बेल्ट असतात या वस्तू वापरणे टाळावे. त्याचबरोबर ज्यांनी उपवास केला आहे त्यांनी जमिनीवर चटई किंवा घोंगडी टाकून झोपावे, जसं मी आधीसुद्धा सांगितलेलं आहे. शक्य असल्यास इच्छापूर्तीसाठी नऊ दिवस चप्पल घालणे वर्ज्य करावे, म्हणजेच कुठली चप्पल घालायची नाहीये. हा नियम जुन्या लोकांचा अनुभवातील आहे. आजही चांगल्या चांगल्या देवीचे जे ठिकाण आहेत इथे सुद्धा पुजारी हा नियम पाळतात. मी स्वतःसुद्धा हा नियम पाळलेला आहे. इच्छापूर्तीसाठी शंभर टक्के एक वर्षामध्ये खूप मोठी इच्छासुद्धा पूर्ण होते. तुम्ही सुद्धा यावर्षी याचा अनुभव घेऊ शकता. या पुढचा नियम सांगायचं झालं तर उपवास करणाऱ्या व्यक्तींनी नऊ दिवस आपल्या वागण्यात शांतता, समजदारपणा, क्षमा, उत्साह आणावा आणि वासना, राग, लोभ, क्रोध, आसक्तीपासून लांब राहावे. उपवास करणाऱ्या व्यक्तींनी खोटे बोलणे कटाक्षाने टाळावे व सत्याच्या मार्गाने वाटचाल करावी. या पुढचा नियम अतिशय महत्त्वाचा आहे. हा नियम नेहमीच पाळावा, पण या नऊ दिवसांमध्ये विशेष काळजी घ्यावी. ते म्हणजे महिलांचा आदर करणे आणि खास करून आपल्या घरातील पत्नीला देवी समान मानावे. तिचा अपमान करू नये, तिला वाईट बोलू नये किंवा रागात हात उचलणे. बऱ्याचशा घरामधील पुरुष महिलेवरती हात उचलतात, मारलं जातं, या गोष्टी टाळाव्या. कारण तुम्ही नऊ दिवसांमध्ये देवीची उपासना कराल आणि आपण प्रत्येकजण नऊ दिवसांमध्ये देवीच्या नऊ रूपांची पूजा करतो, त्यामुळे आपल्या आजूबाजूला आपल्या घरातील ज्या महिला आहेत यांचा आदर करावा, त्यांना देवी समान मानावं.
फक्त नऊ दिवस नव्हे तर हा जो नियम आहे तो तुम्ही नेहमी करताच करावा, कारण ज्या घरातील महिलांना आदर मिळतो, मानसन्मान मिळतो, त्या घरामध्ये अखंड देवीचा आणि लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद असतो, हे देखील तेवढेच खरे आहे. आता या पुढचा नियम सांगायचा झाला तर बऱ्याच जणांना प्रश्न पडतो, नवरात्रीच्या नऊ दिवसात कांदा लसूण खावा का? खरं तर बऱ्याचशा जणांना उपवास असतो आणि जे काही राहतात इतर व्यक्ती त्यांना आपण कांदा लसूण घालून स्वयंपाक बनवतो. पण धार्मिक ग्रंथात तसेच शास्त्रात कांदा लसूण युक्त पदार्थाचे सेवन करण्याला तामसी आहार म्हटले आहे. शक्यतो पचनाला हलका आहार म्हणजे सात्विक आहार घ्यावा. शक्यतो तामसी पदार्थ खाणं तुम्ही टाळलेलं चांगलंच आहे. पण जर देवीचा नैवेद्य बनवायचा आहे म्हणजे दसऱ्याला पुरणपोळी, बऱ्याचशा जणांकडे नवमीला आदल्या दिवशी होम वगैरे झाला तर पुरणपोळीच्या स्वयंपाकामध्ये आमटीमध्ये विशेष कांदा लसूण घातलं जातं. पण देवीच्या नवरात्रीमध्ये जे काही देवीचा कुळाचार करताना आपण स्वयंपाक बनवतो त्यामध्ये कांदा लसूण पूर्णपणे वर्ज्य करा. त्याचबरोबर देवीला धान्याचा नैवेद्यसुद्धा दाखवू नका. त्याऐवजी तुम्ही दूध साखरेचा, फळांचा, मिठाईचा किंवा खिरींचा नैवेद्य दाखवू शकता. त्यापुढचा जो नियम आहे तो घट बसवण्याबाबत अतिशय महत्त्वाचा आहे, कारण घटाविषयीचा आहे. मातीचा घट बसवण्यासाठी आपण चांगल्या शेतातील माती, ज्याला वावरी म्हणतात, त्याचबरोबर मातीचा एक घट लागतो आपल्याला आणि पाच सात प्रकारची धान्य किंवा एक प्रकारचं घेतलं तरीसुद्धा चालतं. आणि विड्याच्या पानांवर किंवा पळसाच्या पानांवर पत्रावळी करून बरेचसे जण ताटामध्ये, दुर्डीमध्ये हा मातीचा घट ठेवून त्यामध्ये पाणी भरून वावरीमध्ये धान्य मिक्स करून त्यामध्ये आपण पाणी शिंपडतो आणि या धान्यालाच वेदिका म्हणतात. आणि हे एक प्रकारचं घेतलं तरीसुद्धा चालतं. आता ज्याच्याकडे कुलदेवांचे टाक असतील त्यांनी अवश्य घट बसवावा. पण जर तुम्हाला म्हणजे तुम्ही एकटेच तुमच्या सासूची सून असाल, म्हणजे एखाद्या महिलेला एकच मुलगा आहे आणि महिला जर गावी असेल ती आणि तिचा मुलगा शहरात राहत असेल, तुमचे दोन संसार आहेत वेगवेगळ्या ठिकाणी, पण ज्यांना एकच मुलगा असतो त्या सासूने बसवला तर सुनेला बसवण्याची काहीच गरज नसते. आणि ज्यांना एक दोन तीन असे मुलं आहेत तर ज्या म्हणजे जर तुमची सासू बसवत असेल तर तुम्हाला सुद्धा बसवण्याची गरज नाही. पण जेव्हा तुमच्या मुलांची लग्न होतील त्यानंतर मग तुम्ही घट बसवला तरीसुद्धा चालतं. शक्यतो जर तुमच्याकडे टाक आहेत आणि तुम्ही वेगवेगळे राहताय आणि तुमची इच्छा आहे घट बसवण्याची तर तुम्ही अवश्य घट बसवू शकता. त्याचबरोबर बऱ्याच घरांमध्ये मंगल कलश नेहमी करता बसवत नाहीत, पण तुमच्याकडे जर असेल तर तो सुद्धा तुम्हाला घटाशेजारी ठेवायचा आहे. त्याचबरोबर ज्यांना मंगल कलश स्थापन करायचा असेल त्यांनी घटस्थापनेच्या दिवशी अवश्य करावा आणि जर करायचा नसेल तरीसुद्धा घट बसवत असाल तरी तुम्हाला मंगल कलश हा कंपल्सरी बसवावा लागणार आहे आणि त्याची मांडणी देखील घट स्थापना जिथे करतोय त्याच शेजारी करायची आहे. त्याचबरोबर दसऱ्याच्या दिवशीपर्यंत मातीचा घट व मंगल कलश अजिबात हलवायचा नाहीये. यानंतरचा पुढील नियम, घटस्थापनेच्या दिवशी घट बसवण्याआधी देवघरातील सर्व देवांना दह्या दुधाने किंवा पंचामृताने अभिषेक करून म्हणजेच काय स्नान घालायचं आणि सर्व देवी देवतांना विड्याच्या पानावर स्थापन करायचं आहे. आता यामध्ये जे फोटो असतात देवघरामध्ये ते सुद्धा विड्याच्या पानावर ठेवायचे आहे. त्याचबरोबर देवी अन्नपूर्णा व कासव आणि ज्या लक्ष्मी प्राप्तीच्या कवड्या असतात त्यासुद्धा आपण नेहमी करता काय करतो, तांदळामध्ये ठेवतो, पण घटस्थापने दिवशी त्यांना तांदळात न ठेवता विड्याच्या पानावरती स्थापन करायचं आहे. त्याचबरोबर शास्त्रानुसार या देवी देवतांना देखील दसऱ्याच्या दिवशीपर्यंत स्नान घालत नाहीत, पण काही ठिकाणी फक्त देवीचा टाक याची पूजा करत नाहीत आणि इतर जे देव आहेत त्यांना स्नान घातलं जातं. आता तुमच्याकडे जशी परंपरा आहे कुळानुसार तसं तुम्ही हा नियम लागू करा. आमच्याकडे आम्ही घटस्थापने दिवशी पूजेनंतर देवांना विड्याच्या पानावर ठेवतो, त्यानंतर मग दसऱ्याच्या दिवशीच देवांची पूजा केली जाते. या पुढचा नियम सांगायचा झाला तर आपण नवरात्रीमध्ये कन्यापूजन करतो आणि बऱ्याच ठिकाणी मोठ्या मुलींना कन्यापूजनासाठी बोलावलं जातं. म्हणजे ज्या वयात आलेल्या आहेत, ज्यांना अर्थात आपण शहाण्या झाल्या असं म्हणतो, म्हणजे गावी लोक असंच बोलतात. तर अशा मुलींना न बोलवता वयवर्ष एक ते आठ किंवा मग नऊ वयापर्यंत किंवा ज्यांना अजून मासिक धर्म मासिक पाळीच आलेली नाही आहे अशाच मुलींना तुम्ही कन्यापूजनासाठी बोलू शकता. तर या नऊ दिवसांमध्ये आपण जे काही चांगले कर्म करता येतील ते ते करावे, कारण शेवटी कर्माचं फळ हे महत्त्वाचं असतं आणि आजकाल या कलयुगामध्ये कर्माला अतिशय महत्त्व आहे. त्यामुळे जे तुम्हाला इथे नियम सांगितलेले आहेत ती कुठलीही अंधश्रद्धा नाही आहे, तर हे खूप वर्षानुवर्ष अनुभवातील नियम आहेत. हे सर्व नियम आपल्या पिढ्यानपिढ्या जे आपले पूर्वज आहेत ते पाळत आलेले आहेत, पण आता हल्ली आपल्याला वेळ नसतो, त्यामुळे आपण या सगळ्या गोष्टींना विसर पाडलेला आहे. त्यामुळे हे सगळे जे नियम आहेत ते तुम्ही काटेकोरपणे पाळण्याचा प्रयत्न करा. म्हणजेच हे जर नियम तुम्ही काटेकोरपणे पाळले तर तुम्हाला तुमच्या व्रताचे, सेवेचे, पूजेचे फळ मिळेल आणि आई जगदंबेचा कायम कृपाआशीर्वाद राहील. आई भगवतीची नेहमीच तुमच्या घरावरती कृपादृष्टी राहील, मुलाबाळांवरती कृपादृष्टी राहून त्यांच्या आयुष्यामध्ये प्रगती होईल. तर भक्त हो, आजचा व्हिडिओ कसा वाटला? आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त पुढे शेअर करा आणि जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आजची सेवा आई कुलदेवी चरणी आणि श्री स्वामी आई चरणी अर्पण करूया. श्री स्वामी समर्थ. श्री कुलदेवताय नमः.